जे एका महिला पत्रकाराचा खून करतात, गौरी लंकेशचा खून करतात, त्या खुन्यांना त्यांनी स्वतःच्या पक्षात घेतलेलं आहे. हे असे लाडके भाऊ होऊ शकतात का? जे यांचे वामन म्हात्रे एका महिला पत्रकाराला विचारतात की तुझ्यावरच काही रेप झाला का, असे तुमचे लाडके भाऊ होऊ शकतात का? आणि जो पक्ष बिल्किस बानोच्या बलात्कारांना आपल्या पक्षात घेऊ शकतो आणि प्रचारामध्ये फिरू शकतो, ते आपले लाडके भाऊ होऊ शकतात का? जी शिकवण माझ्या आजोबांनी दिली, म्हणजे शिवसेना प्रमुख वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली आहे की कुठच्याही महिलांचा सन्मान हा झालाच पाहिजे, जर सन्मान नाही झाला, कोणी बलात्कार करण्याचा प्रयत्न केला किंवा बलात्कार केला, त्या महिलेची जातपात धर्म न पाहता आणि बलात्काराची जातपात धर्म न पाहता त्या बलात्काराला फाशीच झाली पाहिजे, ही शिकवण आपण पुढे घेऊन चाललोय.
ती सालियन मुलगी ज्या बलात्कार झाला, तिला वरनं फेकलं, त्या प्रकरणात तुझं नाव होतं. तुला आज सांगतोय, पुन्हा सत्ता येईल आणि त्या सगळ्या प्रकरणाची चौकशी करायला पुन्हा नाही लावेल तर माझं नाव रामदास कदम नाही. तुला दाखवीन मी. तू रात्री बारा वाजता बाहेर पडतोस आणि सकाळी पाच वाजता गपचूप घरामध्ये येतोस. रात्रीचे धंदे काय करतोस ते पण महाराष्ट्राला कळू दे, समजू दे. हे बोलणार आहे मी आणि करणार भविष्यामध्ये मी. आपली अवकात बघून बोलावे. पक्ष आम्ही वाढवला आहे, केसेस आम्ही घेतले आहेत, जेल आम्ही भोगले. तुम्ही ऐकले देवा नावा वाटलात बाप बेटा तुमचे. काय तुमचं योगदान काय पक्षासाठी? कसलं योगदान आहे? कोणावर बोलतोय आपण, काय बोलतोय? भान ठेवा, थोडंसं भान ठेवा.